Audio Jungle.
दावोसला जाऊन पंधरा लाख चौरा चौऱ्याहत्तर हजार कोटीचे एमओयू केले आणि हे एमओयू करत असताना माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या सक्त सूचना होत्या की हे एमओयू फक्त एमओयू न राहता याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि याची अंमलबजावणी होताना कुठच्याही डिपार्टमेंटमधनं उद्योजकांना त्रास होता कामा नये, सुलभपणानं त्यांना सगळ्या परवानग्या मिळाल्या पाहिजेत आणि शंभर टक्के त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आज मला सांगताना आनंद होतोय की जे आपण प्रकल्पाचे एमओयू केले त्यातल्या सुमारे एकवीस प्रकल्पांना जागा देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. सात प्रकल्पांना येत्या महिन्या दीड महिन्यामध्ये आम्ही जागा देऊ. एकूण शेहेचाळीस आम्ही एमओयू केले होते, त्यातले वीस प्रकल्पांना आमच्याकडे असलेल्या जागा उद्योजकांना पसंत पडल्या नाही म्हणून पास थ्रू पद्धतीनं आम्ही त्यांना उपलब्ध करून देतोय. त्यातल्या चार जागा मागच्या दोन दिवसामध्ये आम्ही दिल्या आणि चार प्रकल्पांना अजून इनिशियल सुरुवात झालेली नाही. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्र देशामधलं असं एक प्रगत राज्य आहे ज्या राज्यामध्ये पंधरा लाख चौऱ्याहत्तर हजार कोटींची गुंतवणुकीचे एमओयू झाले, त्याच्यातले सुमारे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी टक्के प्रकल्प हे अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही घेतलेले आहेत. याच्या पुढे जाऊन याचा दर दोन महिन्यानं पाठपुरावा व्हावा, उद्योजकांशी चर्चा व्हावी, उद्योजकांच्या अडीअडचणी ज्या असतील त्या सोडवाव्यात, यासाठी एक महाराष्ट्र शासनानं समिती गठीत केलेली आहे, टास्क फोर्स गठीत केलेला आहे. तो माझ्या अध्यक्षतेखाली आहे. याच्यामध्ये मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य, अपर मुख्य सचिव गृह विभाग, अपर मुख्य सचिव महसूल, अपर मुख्य सचिव वने, अपर मुख्य सचिव नियोजन, वित्त, ऊर्जा, जलसंपदा, प्रधान सचिव कामगार ग्रामविकास, प्रधान सचिव पर्यावरण, माननीय मुख्यमंत्री महोदयांचे प्रधान सचिव, मुख्यमंत्री महोदयांचे सचिव, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचे सचिव, अतिरिक्त पोलीस महासंचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, सचिव उद्योग अशा पद्धतीची एकतीस जणांची कमिटी ही आज उद्योग विभागानं तयार केली, त्याला मान्यता दिली आणि या समितीला दर दोन महिन्यानं बैठक घेणं हे बंधनकारक आहे. या बैठकीमध्ये उद्योजकांशी चर्चा करून त्यांच्या अडीअडचणी दूर करणं, या सगळ्या विभागांमध्ये असलेल्या त्यांच्या परवानग्या सुलभ पद्धतीनं देणं आणि कुठेही उद्योजकांना जर अडचण निर्माण झाली आणि ती जर योग्य असेल तर तातडीनं त्याच्यावर कारवाई करणं, यासाठी या समितीचं गठन करण्यात आलेलं आहे. आणि याचा फायदा या वर्षी झालेल्या एमओयूला देखील होईलच, पण पुढच्या वर्षी देखील आम्ही ज्यावेळी डावोसला जाऊ तर याच्यापेक्षा जास्त एमओयू झालेले आपल्याला दिसतील.
साहेब, एकीकडे आपण उद्योगपतींना
त्याच्याशी उद्योगमंत्री जरी असलो तरी कोणीही सहमत होणार नाही. महाराष्ट्रामध्ये जो राहतो त्याला मराठी आलीच पाहिजे, त्यांना मराठी शिकली पाहिजे, ही आमची सक्तीची भूमिका आहे. त्याच्यामुळं उद्योजक असू दे किंवा लहानातला लहान घटक असू दे, त्यानं जर मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा त्याला जाब विचारण्यात येईल.
सर, हिंदी में.
माझी विनंती हीच आहे की ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह सेट केला जातो त्याच्यातला हा एक प्रकार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजराती एकनाथ शिंदे. हा पक्षाचा मेळावा होता का शिवसेनेचा? नाही. हा सरकारी कार्यक्रम होता का? नाही. एका गुजराती समाजाच्या कार्यक्रमाला माननीय एकनाथ शिंदे साहेब गेले होते. आणि तुम्ही आम्ही जरी विचार केला तरी आपण एखाद्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी जातो, एखाद्या कार्यक्रमाला जातो, एखाद्या कार्यक्रमाला आपण जेव्हा माणूस बोलवतो आणि त्याचं जर योग्य असेल तर आपण त्याचं कौतुक करतो. त्याच भावनेतनं जय हिंद पहिल्यांदा म्हणाले, जय महाराष्ट्र म्हणाले आणि त्या समूहाच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर गेले असल्यामुळं जय गुजराती म्हणाले. एक मी आठवण करून देतो आपल्याला, मी अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त आहे आणि आठ ते दहा वर्षापूर्वी आमचं अखिल भारतीय नाट्य संमेलन हे बेळगावमध्ये होतं, कर्नाटकमध्ये. आणि आमच्याबरोबरचे अजून एक विश्वस्त आहेत, ते माननीय शरद पवार साहेब आहेत. आणि शरद पवार साहेबांच्या हस्ते अखिल भारतीय नाट्य परिषदेचं त्यावेळी उद्घाटन झालं. त्यावेळी तिथं देखील भाषण संपवताना, मुलाखत संपवताना माननीय शरद पवार साहेबांनी जय कर्नाटका असं म्हटलं. याचा अर्थ शरद पवार साहेबांचं प्रेम नाही का महाराष्ट्रावर? त्याच्यामुळं काही लोकांना अशा गोष्टी निर्माण करण्याची सवय आहे, पण त्याचा कसलाही परिणाम माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कर्तृत्वावर होणार नाही, व्यक्तिमत्वावर होणार नाही. कारण एकनाथ शिंदे साहेबांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. एकनाथ शिंदे साहेबांची काम करण्याची पद्धत अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेली आहे. त्याच्यामुळे कोणाला काहीच सापडत नाही. म्हणून जय हिंद आणि जय महाराष्ट्र कट करायचं आणि फक्त जय गुजराती बोलले अशा पद्धतीचा टोंडारा पिटायचा, हे सगळं आता महाराष्ट्राला माहिती आहे.
ले लिया.
सरकार ने बालवाड़ी से, आंगनवाड़ी से, पहली से मराठी सिखाने की सख्ती की है, सीखने की सख्ती की है, तो उसमें और आगे जाके कुछ करने की जरूरत नहीं
सर, जिस तरीके से महाराष्ट्र में.
ना है. तो मराठी बोलना आना चाहिए.
मराठी का सम्मान होना चाहिए, मराठी हमारी माई बोली है, उसका रिस्पेक्ट रहना चाहिए. अगर मराठी माई बोली का अगर कोई रिस्पेक्ट नहीं करता तो उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. ये हमारी शिवसेना की भूमिका ही है ना.
नितेश राणे जी ने अब बयान दिया है कि
इतने वर्षों में ऐसा टोपी वाला, दाढ़ी वाला कभी नहीं बोला है और ये बोलने की ज़रूरत भी उसको नहीं है. एक तो ऐसा है, जो महाराष्ट्र में रहता है उसको महाराष्ट्र की जनता से लगाव होना चाहिए, प्रेम होना चाहिए. जो भारत देश में रहता है वो देश प्रेमी होना चाहिए. अगर वो देश प्रेमी नहीं है, राष्ट्र से द्रोह करने वाला है, उसके खिलाफ ही हमें. लेकिन कम्युनिटी पे जाके मैंने कभी बात नहीं की है, टीका नहीं की है, लेकिन कोई भी कम्युनिटी हो और वो राष्ट्रद्रोह कर रहा हो तो उसके साथ शिवसेना नहीं है.
कल कल सर राज ठाकरे और हिंदू अ,
नहीं नहीं, आप सब लोग वो एक साथ आएंगे, एक साथ आएंगे, ऐसा आपके चैनल से हमको दिख रहा है. लेकिन राज साहब ने पहले से ही बोला है कि ये जो प्रोग्राम है वो राजकीय नहीं है, पॉलिटिकल इवेंट नहीं है, बराबर है. अभी ये जो सवाल आपने मुझको पूछा है, मैं अभी यूट्यूब पे देख रहा था कि कांग्रेस ने भी इसके बारे में कुछ कहा है. कांग्रेस ने तो हम हमसे आगे जाके कहा है, जो महाविकास आघाड़ी में है वो तो ऐसे बोले, अतुल लोंढे जो प्रवक्ता है, मुख्य प्रवक्ता कांग्रेस के, वो बोले कि ये दो भाइयों का इवेंट है.
कोणाचा व्हिडिओ काय, हे लाचारी आहे. आणि ही जर लाचारी असेल, तुम्ही त्या राज्यामध्ये जाऊन त्याचं त्या राज्याच्या बाबतीमध्ये बोलणं हा वेग भाग वेगळा आहे. आम्ही सुद्धा, मी युपीला काम, मी देशभरातल्या अकरा राज्यात कामं केली आणि त्या राज्यामध्ये बोलत असताना तुम्ही तसा उल्लेख करणं हा सन्मान आहे, पण ही लाचारी आहे. आणि ज्या बाळासाहेब ठाकरेंचा तुम्ही हे करून त्यांचा फोटो लावून, आनंद दिघेंचा, धर्मवीर आनंद दिघेंचा फोटो लावून जर तुम्ही या सगळ्या गोष्टी करत असाल आणि दावा कर, करत असाल की आम्ही ओरिजिनल शिवसेना आहे, ज्यांनी ह्या दोन नेत्याने पूर्ण आयुष्य हे महाराष्ट्रासाठी आणि मराठीपणासाठी ज्यांनी वेचलं, ते ढसाढसा रडत असतील स्वर्गामध्ये. आणि म्हणून ही लाचारी, सत्तेपुढे लोटांगण घालणं, सत्तेच्या पुढे कशा पद्धतीने नेत्यांना खुश करण्याचा हा जो काय केविलवाणा आणि लाजीरवाणा जो प्रकार दिसला, त्याचा तीव्र शब्दामध्ये मी निषेध करतो.
मुख्यमंत्री म्हणतात की हा तुमचा संकुचितपणा.
मग तुम्ही पण म्हणा की तेही याचा अर्थ ते पण म्हणण्याच्या तयारीत दिसतात आहे आणि त्यांनाही हाच नियम लागू होतो.
या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी एकशे सहा लोकांनी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलेलं आहे. मराठी माणूस आणि मराठी भाषा आणि ह्या मुंबईचं अस्तित्व टिकवण्यासाठी, महाराष्ट्राचं अस्तित्व टिकवण्यासाठी. आणि मी परत एकदा तेच सांगतो, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील, आनंद दिघेजी असतील, यांनी आयुष्यभर ही लढाई लढलेली आहे. अशा वेळेला जर हा लाचारपणाने हा लाजीरवाणा हा जो काही प्रकार दिसतोय त्याचा तो फक्त आणि फक्त निषेधच होऊ शकतो, त्याचा त्याची भलामण अजिबात होऊ शकत नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याची भलामण करू नये.
उदय सामंत म्हणाले की अ, त्यांनी फक्त जय अ, मतलब फक्त गुजरातच जय गुजरात नाही म्हणाले, तर जय महाराष्ट्र सुद्धा बोलले, जय भारत सुद्धा ब- म्हणालेले आहेत. परंतु यांनी फक्त ते अ, जय गुजरातचीच फीत फक्त दाखवली, बाकीचे दोन शब्द यांनी कट केले.
नाही नाही दोन्ही आहेत, जय महाराष्ट्र पण आहे, आम्ही ऐकलं ते. माझं म्हणणं, मी मी माझं उदाहरण दिलं. मी गुजरातमध्ये माझ्या पक्षाचं काम करत होतो, मी अनेक राज्यामध्ये केलं. त्या राज्यामध्ये काम करत असताना त्या राज्याचा हे करणं, उल्लेख करणं हे बिलकुल चुकीचं नाही. आमच्या राज्यामध्ये फक्त आणि फक्त केंद्रीय नेते आले, त्यांच्यासमोर लोटांगण घालून जे असा प्रकार आहे त्याचा निषेध केला आणि ते योग्य नाही.
सर, हिंदी में क-
लाचारी, ये लाचार जो अपने आप को एक शिवसेना ओरिजिनल सेना समझते हैं, जिनकी तस्वीरें लगा के, खास करके बाला साहेब ठाकरे जी की और आनंद दिघे जी की तस्वीरें लगा के, ये हमेशा कोई भी उनका संभाषण भाषण होता है उसमें इनका जिक्र करते हैं, जिन्होंने पूरी जिंदगी इस महाराष्ट्र के लिए, इस मराठी महाराष्ट्र के लिए जिन्होंने पूरी जिंदगी उन्होंने दे दी है, वो वहां स्वर्ग में बिल्कुल रोते होंगे इनके इस बिहेवियर से. और ये लाचारी है सिर्फ केंद्रीय नेतृत्व को खुश करने के लिए जिस तरह का उन्होंने वक्तव्य किया है, उसकी कड़े शब्दों में मैं निंदा करता हूं.
इस प्रकार से वक्तव्य करने के बाद में एकनाथ शिंदे जी ने जय गुजरात बोल के क्या जताना चाहा है महाराष्ट्र के लिए?
ये शिंदे जी ही बता सकते हैं.
सर, जिस सर
हमने कहा यहाँ और खास करके ये जो मुद्दा गरमाया है मराठी को लेके, हिंदी को लेके और बाकी सारा, और ऐसे समय पे भी इस तरह का ये करना, वक्तव्य करना इनकी मानसिकता दर्शाता है कि ये कितने लाचार हो चुके हैं और कितने लाचारी से ये इनके साथ जुड़े हुए हैं.
सर, जिस तरीके से
सर, हॉकी ये उनका कहना था कि जो पाकिस्तान खिलाड़ी है उनके साथ हमें नहीं खेलना चाहिए और अब पाकिस्तान के खिलाड़ियों को ही हॉकी का जो मैच है वो खेलने के लिए निमंत्रण दिया गया है.
इसी के साथ में एक सवाल और भी जोड़ना चाहेंगे कि जैसा आई सी आई सी ने भी, बी सी सी आई ने भी बोला था कि क्रिकेट इनके साथ में, पाकिस्तान के साथ में कभी खेला नहीं जाएगा, परंतु जो सिंदूर हुआ है, मतलब जो अपने जितने भी लोग जो भारत के थे वो कश्मीर में जिस प्रकार से पहलगाम में उनकी जो हत्या की गई है, फिर भी पाकिस्तान के साथ में क्यों खेलने के लिए उजागरी मतलब दी जा रही है?
एक तो एक बात इसके पहले भी मैंने कहा है, जहां तक स्पोर्ट्स का सवाल है, मैं खुद क्रिकेटर रह चुका हूं. मैंने बहुत पहले ये कहा था कि जिस वक्त हिंदुस्तान पाकिस्तान के बॉर्डर पे जो जितने भी ये हुए और खास करके कारगिल के बाद हम सारे लोगों ने जो निर्णय लिया था, तभी भी मैंने कहा था कि स्पोर्ट्स को अलग नजरिए से देखना चाहिए. पर जिस तरह से पहलगाम हो या इसके पहले जो आतंकवादी हमले जितने भी हुए और खास करके पहलगाम को लेके अभी तक वो आतंकवादी कौन है ये पता नहीं लगा. कम से कम इसके पहले जितने भी हमले हुए, चाहे हमारे यहाँ मुंबई के ऊपर हमला हुआ, जो बम ब्लास्ट हुए, वो ना हमारी सरकार थी, उन सारे आतंकवादियों को पकड़ा गया, इस देश की कानून व्यवस्था के हिसाब से उनको फांसी दी गई. लेकिन पहलगाम में जो आतंकवादी आए वो कौन है, क्या है, उसका अता पता नहीं है. वो हमारे बेगुनाह लोगों को जिस तरह से मार के गए और जिस तरह का वातावरण, जिस तरह की बातें सुनने के लिए मिल रही है, हमारे केंद्रीय मंत्री जो है, जिम्मेदार लोग इस तरह से कह रहे हैं कि हमने पाकिस्तान से बात करके ये की, ये सारी जो बातें, बेतुकी बातें, बचकानी बातें जो केंद्र सरकार कर रही है, केंद्र सरकार के मंत्री कर रहे हैं, इस वातावरण में बिल्कुल पाकिस्तान की कोई भी, मैं स्पोर्ट्समैन रहते हुए भी मैं कह रहा हूं कि इस तरह की कोई भी गतिविधियां करना बिल्कुल गलत होगा, बिल्कुल गलत होगा.
ठीक है सर, thank you.